लोहा शहरातील महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्यास आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी माजी नगराध्यक्ष कल्याणराव सूर्यवंशी, ॲडव्होकेट मुक्तेश्वर भाऊ धोंडगे, मुख्याधिकारी श्रीकांत लाळगे, माजी उपनगराध्यक्ष केशवराव मुकदम, दत्ता वाले, हरिभाऊ चव्हाण, दिनेश तेललवार, सोपान पाटील, भास्कर पाटील पवार, केशव पवार, सिकंदर शेख, संपादक फेरोज मणियार, जयंती मंडळाचे अध्यक्ष हरिभाऊ शेटे, उल्हास राठोड यासह कर्मचारी, कार्यकर्ते उपस्थित होते.